हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज वार आहे सोमवार आणि आज डॉक्टरांनी चिवताईला बोलवलं होतं पुन्हा एकदा हॉस्पिटलला, कारण तिचं आज प्लास्टर काढायचं आहे. तर चिवताईला खूप आनंद झाला आहे. बघूया आता डॉक्टर काय म्हणतात ते. तर आपल्या नवीन गाडीमध्ये चिवताईला पुन्हा एकदा हॉस्पिटलला चालवलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहू द्या. आणि आज मला कुरिअर पण पॅकिंग करायचे आहेत, त्याच्यामुळं सकाळी सकाळी लवकरच निघालेलो आहोत आम्ही. काय म्हणताय दाजीबा?
चाललंय, शिवला घेऊन चाललंय दवाखान्यामध्ये.
हां, तर प्लीज नवीन कोण माझ्या चॅनल असेल तर प्लीज सपोर्ट करत जा, सबस्क्राईब करत जा.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भरभरून आम्हाला प्रेम द्या.
हां, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची खूप गरज आहे.
आता हे काच मी खाली घेऊन नाही शकत.
तर चला हॉस्पिटलला गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते, बघूया डॉक्टर काय म्हणतात ते. निघालोय आता आम्ही गाडीमध्ये, हॉस्पिटलला आलोय.
तर आता मी
ह्या हॉस्पिटलला चिऊताईच्या हाताचं प्लास्टर काढायचंय, पहिलं पण ऑपरेशन.
आता प्लॅस्टर काढायचंय.
तर आज चिऊताईच्या हाताचं प्लास्टर काढण्यासाठी आम्ही आलेलो आहे दवाखान्यामध्ये आणि आज प्रचंड गर्दी होती. बराच वेळ झाला आम्ही बसलो, आमचा नंबर काय पटकन लागाना. नंबरनुसार सकाळीच फोनवरती मी नंबर लावला होता. मग डॉक्टरांना भेटलो, डॉक्टरांनी परत एक्सरे काढायला लावला. तर हात ओके आहे डॉक्टर म्हटले. अगोदरच मागच्या सोमवारीच प्लास्टर काढायला लावलं होतं, पण आम्हीच थोडंसं लेट केलं. म्हटलं गणपती जाऊ द्या, आमची चिवताई जराशी उद्योगपती आहे, त्याच्यामुळं म्हटलं लेट काढूया. आणि इथं बघा ते कटरनी प्लास्टर कट करत होते आणि कारभाऱ्याला हे बघून परत चक्कर आली, म्हणजे तुमच्या दाजींना चक्कर आली. त्यांचं खूप अवघड आहे बरं का. मग मीच थांबले, चिवताईच्या डोक्यावरून हात फिरवते, म्हटलं बाळा काय होत नाही, घाबरू नको, कारण ती पण लय घाबरत होती. तर चला आता प्लास्टर काढलेला, चिऊताईचा प्लास्टर काढलेला आहे.
तर चला आता
आणि पहिल्यांदाच असं प्लास्टर काढताना आम्ही बघितलं आणि लय भीती वाटत होती. कारभाऱ्यांना तर चक्करच आली आमच्या, कारण सवय नाही, त्याच्यामुळे चिवताईला मध्येच मला पकडावं लागलं, कारण खूप मुलांच्या बाबतीत आईबापांचं लय प्रेम वेगळं असतंय. वरती बस बाळा, मग बस, काय नाही होत, घाबरायचं नाही, काय नाही होत.
नाही तरी बसन तू गाडीवर.
काय बाळा, थोडीशी ती पण घाबरली ना प्लास्टर कापताना, ड ड ड काय होत नसतं.
मुंग्या येतात, मुंग्या.
शेवटी डॉक्टर लोक असतात ती, त्यांना पण आपल्या आरोग्याची काळजी.